दौरा निश्चित केला होता, पण काही प्रशासकीय कारण असल्यामुळे आणि दोन तीन बैठक असल्यामुळे उशीर झाला, त्यामुळे मी सर्वांना दिलगिरी व्यक्त करतो. आणि असं सुद्धा मला चांगला वाटला नाही, म्हणजे त्यांच्या शाळा मला तीन साडेतीनला चारला सुटतात, तरी सुद्धा इकडे आमचं सर्व विद्यार्थी बसलेला आहे, तर पण जास्त वेळ मी घेणारच नाहीये. पण खूप चांगला वाटलं इकडे येऊन. आणि आपण जे नेहमी सांगतात, म्हणजे तुम्हाला एक जिल्ह्याचा या एक राज्याचा या देशाचा विकास करायचा असेल तर तुम्ही नेहमी गावापासून चालू करा म्हणून. म्हणजे जेव्हा तुमचं गाव समृद्ध असेल, समृद्धीचं असेल, तेव्हा जिल्ह्याचा आणि राज्याचा पूर्ण समृद्धी होणार आहे. तर त्यामुळे चांगल्या पद्धतीने तुम्ही गावकरी लोक इकडे एक विकासाचं एक नियोजन केलेलं आहे असं दिसून येते मला. त्यामुळे सर्वांना मी मनपासून अभिनंदन करतो. आणि पुढच्या तुमच्या नियोजनमध्ये सुद्धा चांगल्या पद्धतीने झाला पाहिजे तसं मी तुम्हाला तुम्हाला एक सूचना देतो, निरोप देतो. आता नेहमी आपण सांगतात की म्हणजे आता बीडचा तुम्ही बघितलं असेल तर आपण आता बीडमध्ये ऊसतोड कामगारांचे एक जिल्हा म्हणून आपण ओळखतात. आणि इकडे मी येताना खूप ऊस बघितला मी, तर त्यामुळे मी सांगू इच्छितो की आता ऊसतोड कामगार असल्यामुळे की तो इकडे येऊन तुमच्या ऊस ऊसतोड करतात, पण तो येताना त्यांच्या मुलांना, त्यांच्या फॅमिली, त्यांच्या पूर्ण परिवारांना बाजूला ठेवून येतात. त्यामुळे तुमच्या सुद्धा एक जबाबदारी असतात आणि सर्वांच्या एक नागरिक नागरिकांचे एक दायित्व असतात की आपण त्यांच्या मुलांच्या शिक्षणमध्ये फोकस करणं अपेक्षित आहे. म्हणजे मी जेव्हा माहिती घेतलं होता तेव्हा बीड जिल्ह्यामध्ये मुलींच्या शिक्षणाचं प्रमाण जेव्हा आपण हाय हायर सेकंडरीमध्ये जातात, अपर प्रायमरीमध्ये जातात, तेव्हा खूप कमी होतात. तो तो एक आदर्श गाव म्हणून तुम्ही निवड करायला पाहिजे की तुमच्या शंभर टक्के महिला, शंभर टक्के मुली हे पुढे जात आहे, त्याचं शिक्षण शंभर टक्के होते हे सर्वजण खात्री करणं पाहिजे. आणि त्यामध्ये जिल्हा परिषद शाळा असेल, मुख्याध्यापक असेल, त्यांचे शिक्षक असेल, त्यांचा रोल खूप महत्त्वपूर्ण असतात. कारण आपण नेहमी सांगतात की एक गावाचा विकास या गावाचा विकास किती केला याचा मोजमाप तुम्हाला करायचं असेल तर तुम्ही फक्त एकच मुद्दा करा, तिकडच्या मुलींच्या या महिलांच्या क्या परिस्थिती आहे तो बघून घ्या. आणि एक गावामध्ये महिलांच्या परिस्थिती चांगला असेल या मुलींच्या परिस्थिती चांगला असेल तेव्हा आपण सांगू शकतो की त्या गावाचा विकास केला आहे. त्यामुळे नेहमी मी सर्वांना सांगतात, तिकडे सर्व गाव गाव खेडा मी जातात, शंभर टक्के मी सांगतात कधी कधीही तुम्ही मुलींना शिक्षण पासून वंचित ठेवू नका. तो एक पहिला मुद्दा असेल माझा, कारण मुली उद्याच्या भविष्य असतात, तो माझ्या आमच्या उद्याच्या संपत्ती आहे, आमच्या देशाच्या विकासच्या एक रस्ता आहे. त्यामुळे कधीही मुलीला तुम्ही शिक्षणपासून वंचित ठेवू नका. तो एक पहिला मुद्दा असेल. आणि शिक्षण देताना मी नेहमी सांगतात की ग्रामपंचायत आणि गावकरी लोक तुमच्या शालामध्ये क्या क्या चालू आहे याचा एक आढावा घेतला पाहिजे, याची एक माहिती घेतला पाहिजे. तर मी सुद्धा सीईओ असताना आणि मी आता कलेक्टर म्हणून फिरताना कधी कधी असं दिसतात की शालामध्ये लाईटच नाहीये या फॅनच नाहीये आणि मुली मुली आमचे विद्यार्थी म्हणजे विदाऊट लाईटवाला, विदाऊट फॅनवाला ठिकाणी बसून अभ्यास करतात. तसे कसे चालणार आहे? तो त्यामुळे सर्व गावकरी लोक इकडे असेल, म्हणजे मी जनरली सांगत इकडे तसे आहे म्हणून सांगत नाही की इकडे शाळा मी बघितलं नाही, खूप ऍक्टिव्ह गाव आहे, त्यामुळे आपण इकडे ऍक्टिव्ह शाळा व्यवस्थापन समिती सुद्धा असणार आहे, एच एम सुद्धा असणार आहे. आणि मी नेहमी सांगतात, आता मी विदाऊट आज जाऊन सुद्धा मी सांगू शकतो की तिकडे व्यवस्था असणार आहे. कारण असं आहे की मी नेहमी सांगतात की आता तुम्हाला एक शाळाचा लेवल बघायचा असेल तर तुम्ही एंट्री करण्याची गरज नाहीये, बाहेरून तुम्ही शाळा बघितलं तुम्हाला कळणार की आत काय आहे म्हणून. त्याप्रमाणे तुम्ही सर्व तुमच्या शाळाचा तुम्ही परिसर कसे ठेवलाय त्यामध्ये तुम्हाला कळणार आहे की तुमच्या शाळेच्या आत कसे असणार आहे म्हणून. खूप चांगल्या पद्धतीने तुम्ही ठेवलंय, त्यामुळे सर्वांना मी अभिनंदन करतो. परत एकदा सांगताना मी परत एक एक मुद्दा आमच्या शेती संदर्भात सुद्धा मी सांगू इच्छितो. आपण तुम्हाला हे सुद्धा माहिती आहे की आपण शेती संदर्भात खूप आता जिल्हा स्तरावर आपण उपक्रम घेत आहे, म्हणजे आमच्या शेतकरीचा उत्पन्न वाढवण्यासाठी, त्यांच्या इतर पिकामध्ये त्यांच्या एंट्री करवण्यासाठी तसेच आपण खूप उपक्रम घेत आहे. आता मी वडवणीमध्ये सुद्धा मी कुप्पा या गावात रेशीम शेतीचा एक विजिट केला होता आणि मी गेवराईमध्ये सुद्धा रुई म्हणून एक गाव आहे आणि पूर्ण जिल्ह्यामध्ये मला असं वाटतं की जास्त प्रमाणे रेशीमचा लागवड केलेले एक गाव रुई आहे. तो त्यामुळे काय की त्या रेशीमचा जेव्हा मी माहिती घेतला, त्याचा मी मॅक्स वगैरे बघितलं होता, तेव्हा की त्यामध्ये रिस्क खूप असतात, टेक्निकॅलिटी खूप असतात, पण त्यामध्ये नफा सुद्धा खूप जास्त असतात. ते एक एक एकर दोन एकर तुती लागवड केला असेल तर आजच मी कुपाचे एक बघत होता, त्या तरुण तरुण होतो एकदम एकदम तरुण, त्यांचं ऑलमोस्ट मागच्या वर्षाचं उत्पन्न ऑलमोस्ट सात ते आठ लाख होतं दोन एकर पासून, ते खूप जास्त आहे. तर त्यामुळे मी सर्व शेतकरी बांधवांना असे एक विनंती असेल, असे एक सूचना असेल, तुम्ही तुमच्या शेतीपासून जे उत्पन्न आहे तो कसे वाढवू शकतो याचा एक अभ्यास करणं अपेक्षित आहे. आता आपण वडवणी म्हणजे तुम्हाला सुद्धा माहिती आहे की हे आकांक्षित तालुका म्हणून आपण ओळखलं आहे, म्हणजे ॲस्पिरेशनल डिस्ट्रिक्ट आहे, ब्लॉक आहे. तर त्यामध्ये सुद्धा आपण आता विविध पद्धतीने लोकांच्या उत्पन्न कसे वाढवू शकतो, महिला बचत गटाला कसे सक्षमीकरण करू शकतो, त्यामध्ये आपण अभ्यास करत आहे. आणि त्यामध्ये मला असं वाटतं की एक योग्य नियोजन असं असेल की आपण रेशीममध्ये जास्त फोकस केला, रेशीममध्ये आपण जास्त फोकस केला, त्यासोबत प्रशासन मार्फत तुम्हाला मदत दिला असेल तर आपण रेशीममध्ये यशस्वी होण्याचा खूप एक चांगला संधी आम्हाला वडवणी आणि बीड जिल्ह्यामध्ये मला दिसत आहे. त्याप्रमाणे मला असं वाटत आहे की आपण आज पूर्ण माझ्यासोबत सेरिकल्चरचे ऑफिस रेशीम अधिकारी सुद्धा होता, बीडीओ साहेब होता, तर आता आपण असा एक निर्णय घेतलेला आहे, म्हणजे आपण पूर्ण वडवणी तालुक्यामध्ये जास्त जास्त ते शेतकरीला आपण रेशीमसाठी तयार करावा आणि त्यांचा नफा कसे वाढवू शकतो त्याचे एक अभ्यास गट तयार, म्हणजे अभ्यास आणि ट्रेनिंग प्रशिक्षण देण्यासाठी आपण एक नियोजन केलेलं आहे. आणि सांगताना सांगताना मी हे सुद्धा सांगू इच्छितो की मान्य D C D C M sir म्हणजे आमच्या पालकमंत्री मान्य अजित पवार सर सुद्धा एक मोहीम चालू केलेला आहे, दिवाळी नवीन घरकुलात. म्हणजे आपण आमचा जो टार्गेट मोठ्या प्रमाणे जो टार्गेट बीड जिल्ह्याला भेटलेला आहे घरकुलचा, त्यामध्ये आपण जास्त जास्त टार्गेट कम दिवाळीपर्यंत कंप्लीट करायचं आहे आणि त्या नवीन दिवाळी आता जो येणार आहे तो तुम्ही नवीन घरकुलात करायचं आहे. त्यासारखं आपण मोहीम ही आता आम्ही आता जिल्ह्यामध्ये घेतलं आहे, त्यामध्ये सतत आमच्या प्रशासन सुद्धा त्यामध्ये परिश्रम करत आहे, आढावा घेते, सर्वांना भेटत आहे, लाभार्थीला भेटत आहे, सरपंचला भेटत आहे. तर त्यामध्ये सुद्धा मी आता बघत होता, आमच्या मला असं वाटतं की दुसऱ्या टप्प्यामध्ये आठ दिसत आहे, तो कमी असेल. पण माझा मुद्दा असा आहे की जिथे घरकुलच्या लाभार्थी इकडे आहे, जमलेले आहे आणि इकडे नसेल, तुमचा नातेवाईक आहे, ओळखीचा असेल, तर एकच मुद्दा आहे की पुढचे एक दोन ते तीन महिन्यामध्ये तो पूर्ण घरकुल पूर्ण करण्याची एक मोहीम एक ग्रामपंचायतच्या वतीने करणं अपेक्षित आहे, ताकी आपण आमच्या जास्त टार्गेट पूर्ण करू शकतो आणि बेघर असलेल्या लोकांना पक्का घरमध्ये आपण शिफ्ट करू शकतो. आणि त्यासाठी कुठलाही अडचणी असेल तर प्रशासन तुमच्या सोबतच आहे. आणि त्यासोबतच त्यासोबतच नेहमी मी असं ऐकतात की रेतीच्या अडचणी खूप मोठ्या प्रमाणात आहे म्हणून, की आता जून दहाच्या नंतर नैसर्गिक रेती रेती उत्खनन करण्यामध्ये आमच्या शासनाने मनाई, म्हणजे त्या जी आर असतात, म्हणजे पाऊसच्या टाइममध्ये करायचा नाही म्हणून. त्यामुळे आता बीडमध्ये आपण बघितलं असेल तर आमच्याकडे क्रशर्स असतात, क्रशर्समध्ये एकोसँड या एमसँड म्हणतात आपण, तो त्यापासून सुद्धा तुम्हाला घरकुलचा तुम्ही बांधकाम आणि इव्हन चपाई तो सदर तुम्ही एकदम नाईसवाल्या एमसँड मधून करू शकतो. त्यामुळे कुठलाही घरकुलचा लाभार्थी रेती नाही आहे म्हणून घरकुलचा काम थांबवला नाही पाहिजे, तो शंभर टक्के पुढच्या एक ते दोन महिन्यामध्ये तो चालू करायला पाहिजे. तसा एक नियोजन सरपंच असेल, ग्रामसेवक असेल, हे सर्वजण सोबत लाभार्थी सोबत एक बैठक घेतला पाहिजे, त्यानंतर तो निर्णय घेतला पाहिजे. आणि शेवटचा एक मुद्दा सांगू इच्छितो की मी आता सांगितल्याप्रमाणे मी आपण प्रशासन सर्व गाव पातळीवर जाऊन आता कार्यक्रम घेतोय, तर मी स्वतः सर्व आठवड्यामध्ये दोन गावात जातात, दोन तालुक्यामध्ये विविध इतर गावात जातात मी, आणि त्यासारखा मी माझ्या स्तरावर सुद्धा जनता जनता दरबार चालू केलाय, म्हणजे आठवड्यामध्ये तीन दिवस मी स्वतः बसतात, लोकांचं म्हणणं ऐकून घेतात. त्यासारखा आमचा तहसीलदार असेल आणि एस डी ओ असेल, हे त्यांच्या स्तरावर सुद्धा जनता दरबार म्हणून लोकांचा प्रश्न ऐकून घेण्यासाठी आणि तो सोडवण्याचा प्रयत्न करण्यासाठी तिकडे दो आठवड्यामध्ये दोन दिवस म्हणजे सोमवार आणि गुरुवार बसतात. तर त्यामुळे मला सर्व नागरिकांना, सर्व गावकरी लोकांना मला विनंती असेल, सूचना असेल, तुम्हाला कुठल्याही प्रकारच्या अडचणी असेल, कुठल्याही प्रकारच्या तक्रार असेल, तुम्हाला वाटत की कुठल्याही प्रकारच्या तुमच्या सेवा पेंडिंग आहेत, कुठल्याही प्रकारचा तुम्हाला योजनाचा लाभ भेटला नाहीये, तो तुम्ही directly S D O, directly तहसीलदारला येऊन भेटू शकतो. आम्ही तुमच्या सेवासाठी, मी नेहमी सांगतात, अधिकार म्हणजे अधिकारी म्हणजे अधिकार दाखवण्यासाठी नाही, लोकांच्या सेवा करण्यासाठी असतात. त्यामुळे नेहमी कलेक्टर, एस डी ओ, तहसीलदार असेल, बी डी ओ असेल, हे सर्वजण तुमच्या सेवासाठी इकडे उपलब्ध आहे. तुम्हाला कुठल्याही प्रकारच्या अडचणी असेल, कुठल्याही प्रकारचा त्रास असेल, ते दूर करण्यासाठी आम्ही इकडे आहे. आणि त्या त्यानंतर सुद्धा तालुका स्तरावर तुमचा प्रश्न सुटला नसेल तर तुम्ही डायरेक्टली जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये येऊन सुद्धा मला भेटू शकतो. परत एकदा मी सर्वांना दिलगिरी व्यक्त करतो की तुम्हाला आता ऑलमोस्ट सहा वाजलेला आहे, एकदम उशीर झालेला आहे, पण तरी सुद्धा इथे उशीर होण्याच्या नंतर सुद्धा इथे लोक इकडे चांगला जमलेला आहे. सर्वांना मी त्यासाठी धन्यवाद करतो. आणि परत एक जेव्हा मी रुईला येताना, रुई पिंपलीला पिंपला पिंपळाला येताना मला अजून पुढे आता तुमचं नवीन अ, स- ग्रामपंचायत कार्यालय चालू आहे, तिकडे पूर्ण मला असं वाटतं की प्लांटेशन वगैरे खूप चांगल्या पद्धतीने केलेलं आहे. आता इकडे गायरान आहे, डोंगर पूर्ण गायरान आहे म्हणून सांगत, इकडे सुद्धा आपण प्लांटेशन करण्याचे नियोजन आता करू शकतो. म्हणजे अजून चांगल्या पद्धतीने जाऊ, अ, एक चांगला विकसित रुईला कसे अ, आपण पुढच्या एक माझ्या विषयी दिसणार तसं मी अपेक्षा करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.